हे बघा, आता गणपती येतात आहेत ना, म्हणून सगळं आमच्या ना गेटच्या बाहेर इथे सर्व एवढं गवत वाढलं आहे. एकदा आम्ही काढलं होतं गवत, पुन्हा एवढं वाढलं. मग आता गणपतीला चार दिवस राहिले आहेत, म्हणूनसाठी हे सर्व बेनतात आहेत. म्हणजे गवत उपलत नाही आहे, मोठं झालं आहे ना ते, म्हणून ना विल्यानी कापतात आहेत सर्व. हे बघा, असं सगळं हे साफ करून ठेवलं. आणि हे बघा इथे हे करून ठेवले. आता हे दुसऱ्या गवतावरती टाकायचं, म्हणजे ते गवत वाढणार नाही. हे बघा कसं कापतात आहेत पटापट पटापट. हे एवढं सगळं साफ करायचं आहे. हे बघा, गुरं काय वरचं वरचं तेवढं खातात, येतात ना माझ्या दरवाजातून गुरं, वरचं वरचं खातात, बाकीचं सर्व तसंच राहतं. मग आता ते सर्व ना छोटं छोटं आहे ते सर्व काढतात आहेत. हे बघा कसं साफ करतात आहेत बघा पटापट. हे ना असली हे कामं जे असतात ना, हे चांगले एकदम मस्त व्यवस्थितपणे करतात सर्व. हे बघा, साफसफाईचं कुठे काय मांडव वगैरे असेल, ही सगळी कामं हे आम्ही काय माणसं करत नाही, हे सगळं हे एकटे स्वतःहून करतात. सगळं घरचं, शेताचं, झाडामाडांचं सगळं काय साफसफाईचं वगैरे असेल, छाटणी वगैरे, हे सर्व हे स्वतःच करतात. हे बघा कसं काढतात आहेत, चरा चरा आवाज येतोय. दरवाजामध्ये आपण गणपती येणार, किती साफसफाई केली, किती सजावट केलं तरी आपलं मन भरत नाही. नाही बाबा काहीतरी राहिलं आहे असं वाटतं आपल्याला. हे बघा, दहा पंधरा मिनटामध्ये एवढं यांनी साफ केला नाही. हे बघा गेटच्या बाहेर. आता हे पण एवढं करतील साफ. तर पुढे तर रस्ता आहे जरा बरोबर, पण इथे आमच्या गेटच्या बाहेर तर भरपूरच जमा झालं आहे. बघा, दरवाजात साफसफाई असली की बरं ना, काही जीवजंतू वगैरे असे येणार नाही. आले तरी आपल्याला दिसण्यात येईल, नाही तर ह्या गवतामध्ये बसून राहील, काय समजणार आहे आपल्याला. आता पाहुणी पण येतील आपल्याकडे, म्हणून साफसफाई करायला पाहिजे ना. गणपती आता आले, चार दिवसावरती राहिलेत, गणपती येतात आहेत. तुमची झाली का तयारी? या लवकर कोकणला तयारी करायला, खूप मजा येईल गणपतीमध्ये. सगळे आपले मित्र मैत्रिणी मी भेटतील आपल्याला, होय की नाही? माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे मोठे व्हिडिओ नक्की नक्की बघा. Bye bye.